बीड प्रकरणातील मुख्य आरोपी मोकाट आहे कारण त्याचा बॉस मंत्रिमंडळात आहे, संजय राऊत यांचं टीकास्त्र. शिर्डीतील काल बारा जानेवारीला भाजपाच्या मेळाव्यात अमित शहा यांनी उद्धव ठाकरे आणि उद्धव शरद पवार यांच्यावर जोरदार टीका केली. उद्धव ठाकरेंनी आपल्याशी जो द्रोह केला, दोन हजार एकोणीसला विचारधारा सोडली आणि बाळासाहेबांच्या ठाकरेंशी सिद्धांतांशी तडजोड करून, फसवणूक करून, लबाडी करून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले होते. उद्धव ठाकरेंना महाराष्ट्राने त्यांची जागा दाखवली, अशा शब्दात अमित शहा यांनी हल्ला चढवला आहे. संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत आरोपांना चोख प्रत्युत्तर देत भाजप मोदी शहांमुळेच राज्यात गद्दारीला खतपाणी मिळाल्याचं टीकास्त्र सोडलंय. संजय राऊत म्हणाले की शरद पवार आणि उद्धव ठाकरे ही भारतीय जनता पार्टीची रोजीरोटी आहे. दगाफटका कोणी केला, हे सरकार कसे आले, या देशात गद्दारीला खतपाणी कोणी घातलं असेल तर ते भारतीय जनता पक्षाने, खास करून नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी घातलंय. हे अमित शहा स्वाभिमानी महाराष्ट्रात येऊन बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेवर टीका करतात. उद्धव ठाकरे यांना दगाबाज म्हणणं हा बाळासाहेब ठाकरे यांचा अपमान आहे. यावर टाळ्या वाजवणारे लोक काही लोक होते. शरद पवार यांनी अख्खी हयात समाजकारणात, राजकारणात घालवली आणि त्यामुळे सरकारने त्यांना पद्मविभूषण दिलेला आहे. दुसऱ्या क्रमांकाचा या देशातील नागरी पुरस्कार त्यांना त्यांच्या कामाबद्दल दिला गेला आहे. त्यांच्यावर महाराष्ट्रात येऊन सडक्या शब्दात टीका करणं हे महाराष्ट्रातील नेत्यांना आवडलं आहे का, हा त्यांनी खुलासा करावा. परळीमध्ये जोपर्यंत या राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis बीडमध्ये जाऊन आपला इंगा दाखवत नाहीत तोपर्यंत हे चालूच राहील. आज काही पोराटोरांना त्यांनी मोक्का लावला. बघा, त्यांचे चेहरेही भाडोत्री पोरं आहेत. मुख्य आरोपी मोकाट आहे, त्यांच्यावर एक साधा गुन्हा टाकला आहे, तो सुटेल. त्यांचे बॉस मंत्रिमंडळात आहेत. अशा प्रकारे राज्य करणं अमित शहा यांना सांगतो, तुम्ही गृहमंत्री आहात, तुम्हाला महाराष्ट्राची परिस्थिती माहिती नाही. अशा प्रकारे राज्य चालवणं ही या राज्याशी गद्दारी किंवा बेईमानी आहे.
शरद पवारजी आणि माननीय उद्धव ठाकरे ही भारतीय जनता पक्षाची रोजीरोटी आहे, ही त्यांची रोजीरोटी आहे. दगाफटका कोणी केला? गद्दारांना सोबत घेऊन आपण सरकार बनवलंय आणि आपण दगाफटक्याच्या गोष्टी करता. या देशामध्ये गद्दारीला जर कोणी खतपाणी घातला असेल, बेमानी, घटनाबाह्य कामांना, तर ते भारतीय जनता पक्षानं, खास करून नरेंद्र मोदी आणि अमित शहानी घातलेलं आहे. आणि हे अमित शहा स्वाभिमानी महाराष्ट्रात येऊन बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेवर टीका करतात, माननीय शरद पवार साहेबांच्या पक्षावर किंवा त्यांच्यावर टीका करतात. उद्धव ठाकरे यांना दगाबाज म्हणणं हा बाळासाहेब ठाकरेंचा अपमान आहे. उद्धव ठाकरे, मी बोलतोय, उद्धव ठाकरे साहेबांना दगाबाज म्हणणं हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा अपमान आहे, ज्या बाळासाहेब ठाकरेंच्या नावावर तुम्ही पोट भरताय अजून.
आणि हे महाराष्ट्रात येऊन बोलणं आणि त्याच्यावर टाळ्या वाजवणारे लोक तिकडे होते शिर्डीमध्ये, हा महाराष्ट्राचा अपमान आहे. शरद पवार साहेबांनी अख्खी हयात राजकारणात, समाजकारणात, सार्वजनिक जीवनात घालवली आणि त्याबद्दल मोदींच्या सरकारने त्यांना पद्मविभूषण हा किताब दिलेला आहे. दुसऱ्या क्रमांकाचा या देशातला सर्वोच्च नागरी पुरस्कार पद्मविभूषण हा त्यांच्या कार्याबद्दल दिला. त्यांच्यावरती महाराष्ट्रात येऊन सडक्या शब्दात वक्तव्य करणं हे भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्राच्या नेत्यांना आवडलंय का? हा त्यांनी खुलासा करावा. कोणीतरी बाहेरचे लोक येतात, ते असतील आज पदावर, पदावर असतील ते, कोणी गृहमंत्री असेल, कोणी केंद्रीय मंत्री असतील, पण या महाराष्ट्राला एक स्वाभिमान आहे आणि ज्यांनी या महाराष्ट्र घडवलाय त्याच्यात हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंपासून अलीकडच्या काळात शरद पवार साहेबांपर्यंत अनेक नेत्यांचं योगदान आहे. तुम्ही आमच्या राज्यात येऊन अशा प्रकारे टीका करता, टीका करायला तुम्हाला कोणी अडवलं नाही, जी भाषा वापरता आणि समोर बसलेले गुलामांच्या अवलाद टाळ्या वाजवते, टाळ्या वाजवते, आ ज्याने या महाराष्ट्राने मराठी माणसाला ताट मानाने उभं केलेलं आहे, लाज वाटली पाहिजे टाळ्या वाजवायला.
तर परळीत पुन्हा एकदा आणखी एक सरपंच.
म्हणजे बघा, हे परळीमध्ये जोपर्यंत या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय devendrafadnavis हे बीडमध्ये जाऊन आपला इंगा दाखवत नाहीत तोपर्यंत हे चालूच राहील. आज काही पोराटोरांना त्यांनी मोका लावलाय, बघा त्यांचे चेहरे, ही प्यादी आहेत लहान, हे भाडोत्री पोर आहेत, मुख्य आरोपी मोकाट आहे, त्याच्यावर एक साधा गुन्हा टाकलेला आहे, तो सुटेल आता. त्यांचे बॉस मंत्रिमंडळात आहेत. खरं म्हणजे अशा प्रकारे राज्य करणं हे अमित शहाना सांगू इच्छितो, तुम्ही गृहमंत्री आहात, आला होतात ना, तुम्हाला महाराष्ट्राची परिस्थिती माहीत नाही. हे राज्य चालवणं अशा प्रकारे गुंडांच्या मदतीनं हीच या राज्याशी गद्दारी आणि बेईमानी आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.